Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या आषाढी वारी पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान मंगळवार दिनांक 1 जुलै रोजी होणार आहे. गेली 52 वर्ष समस्त वारकरी मंडळ श्री क्षेत्र गोंदवले हे या आषाढी वारी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करत असतात. यावर्षी श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर पायी दिंडी सोहळ्याचं प्रस्थान श्री गोंदवलेकर महाराजांच्या समाधी मंदिरातून मंगळवार दिनांक 1 रोजी सकाळी 8 वाजता महाराजांच्या पादुका विधिवत पूजा करून या दिंडी सोहळ्याच्या रथामध्ये ठेवून धाकटे राम मंदिर, शनी मंदिर, नाथ मंदिर, मारुती मंदिर, थोरले राम मंदिर अशी ग्रामप्रदक्षिणा करून पालखी सोहळा म्हसवडच्या दिशेने प्रस्थान करणार आहे. पालखी दुपारी वाण्याची झाडी पळशीत भोजनासाठी थांबणार आहे. त्यानंतर रात्रीचा मुक्काम व भोजन म्हसवड येथील बाजार पटांगण इथं होणार आहे. बुधवार दिनांक 2 जुलै रोजी सकाळी पालखीचं उभं रिंगण म्हसवड इथे होईल. त्यानंतर पालखी पिलीवच्या दिशेने मार्गस्थ होईल. पालखी भोजनासाठी पिलीव नजीक थांबेल. सायंकाळी 6च्या सुमारास पिलीव इथं उभं रिंगण संपन्न होईल व संध्याकाळी जवाहरलाल शेतकी विद्यालय पिलीव इथं रात्रीचं भोजन व मुक्काम होईल. गुरुवार दिनांक 3 रोजी पालखी भाळवणीच्या दिशेने प्रस्थान करेल. साळमुख फाट्यानजीक पालखीचे गोल रिंगण संपन्न होईल. त्यानंतर पालखी दुपारच्या भोजनासाठी तांदूळवाडी इथं थांबेल. सायंकाळी भाळवणी इथे पालखीचं उभं रिंगण होऊन रात्रीचा मुक्काम व भोजन शाकंभरी देवी मंदिरात होईल. शुक्रवार दिनांक 4 जुलै रोजी पालखी इसबावी मठ पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. दुपारचं भोजन उपरी येथे होईल व पालखी रात्रीच्या मुक्कामासाठी इसबावी मठ पंढरपूर येथे पोहोचेल. शनिवार दिनांक 5 जुलै रोजीचा मुक्काम इसबावी मठ पंढरपूर इथंच असणार आहे. रविवार दिनांक 6 जुलै रोजी एकादशी दिवशी पहाटे श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पादुका चंद्रभागेमध्ये स्नानासाठी व पांडुरंगाच्या दर्शनासाठी मार्गस्थ होतील. दर्शनानंतर त्या दिवशीचा मुक्काम मठामध्येच होईल. सोमवार दिनांक 7 जुलै रोजी पालखी दुपारनंतर गोंदवलेच्या दिशेनं परतीचा प्रवास करेल. या दिंडी सोहळ्यात वारकऱ्यांच्या चहापानाची, भोजनाची व राहण्याची व्यवस्था वारकरी मंडळाच्या वतीनं करण्यात येत असते. दिंडी सोहळ्यात सहभागी असलेल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी 24 तास वैद्यकीय सेवा पुरवण्यात येत असते.
मी डॉक्टर विनीत कुलकर्णी, गोंदवले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या वारीमध्ये आपल्याला ब्रह्मचैतन्य महाराज संस्थान ट्रस्टकडून ज्या पायीवारीसाठी सुविधा उपलब्ध केल्या जातात त्यामध्ये आपली जी ही वारी जाते त्यामध्ये बरेचसे लोक जे नवीन येतात किंवा जे असणारे लोक असतात त्यांना चालायची सवय नसते, त्यावेळेस त्यांना रस्त्याने चालताना काही वेळेस अचानक काही त्रास उद्भवू शकतो. पाय दुखणं, कंबर दुखणं, पोटाचे काही त्रास होणं, यासाठी महाराजांच्या आशीर्वादाने या आपल्या वारीमध्ये ट्रस्टी मंडळी, आपली गोंदवलेकर महाराजांच्या जे ट्रस्टी आहेत, या ट्रस्टीनी आपल्या संस्थांनी, चॅरिटेबल ट्रस्टनी ह्या सुविधेची ज्यावेळेस वारी सुरू झाली, पायी वारी गोंदवले ते पंढरपूर सुरू झाली, त्यावेळापासून ही दवाखान्याची सोय की फर्स्ट एड जो म्हणतो आपण की तो प्रथमोपचार आपण या वारीमध्ये करत असतो.
अशा पद्धतीनं या सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या आषाढी पायी दिंडी सोहळ्याचं नियोजन असून या दिंडी सोहळ्यात येणाऱ्या वारकऱ्यांनी आपल्यासोबत भोजनासाठी ताट, वाटी, तांब्या, फुलपात्र आणणं आवश्यक आहे. तसेच सर्व वारकऱ्यांचा पोशाख पांढरा असावा असं संयोजकांच्या वतीनं सांगण्यात आलं. या दिंडी सोहळ्यामध्ये रोज नित्यनियमानं पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी काकड आरती, दुपारी 12 ते 12:30 दुपारची आरती, सायंकाळी 5 ते 6 वाजता हरिपाठ, रात्री 8 ते 8:30 आरती व रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आपणाला या पायी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हायचं असेल किंवा काही शंका असतील तर आपण पुढील मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. 9623145282, 9011704460, 9637453527. आपण या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या आषाढी वारी पायी दिंडी सोहळ्यात जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन या दिंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा असं आवाहन समस्त वारकरी मंडळ श्री क्षेत्र गोंदवले यांच्या वतीनं करण्यात येत आहे. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, दहिवडी.